कार्यक्रम कुठंतरी आपला यशस्वी झाला असं वाटतं. धन्यवाद मॅडम.
कळत नकळत हा ताण तुम्ही सहन करत करत तुम्ही विद्येपासून दूर जाता.
भारत शिरसाट सर करण्यासाठी समोर यावं. महाराष्ट्राच्या प्रतिमांचं प्रतिमा पूजन. हे डोळे उघडले. पवार यांना विनंती करते की त्यांनी भारत शिरसाट सरांचं स्वागत करण्यासाठी.
स्वयंपाकी जे स्वयंपाक करतात, जे मोठमोठे कार्यक्रम आपण करतो आणि त्यात ज्या महिला असतात रात्रीच्या 12-12 1-1 वाजतात त्यांना घरी जायला, म्हणजे त्यांची दैनंदिनी काय आहे, अशा अनेक पडद्यामागच्या महिलांच्या ज्या काही व्यथा आहेत त्या त्या याच्यातून मांडतात. आणि आमचा सुद्धा उपक्रम असाच आहे की ज्या महिलांना मुख्य प्रवाहात आलेल्या नसतात, म्हणजे आपण म्हणतो बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका काय आहे, वंचित बहुजन आघाडी काय आहे, त्याआधी भारिप काय होतं, हे जर आपण पाहिलं तर वंचित घटकांना न्याय देणारा पक्ष म्हणून आपण बाळासाहेब आंबेडकरांच्या पक्षाकडं गेल्या अनेक 40 वर्षापासून पाहत आलेलो आहोत. अकोला पॅटर्न आपण पाहिलेला आहे. अकोल्यामध्ये मॅडम मला सांगायला आनंद वाटतो की बांगड्या भरणारी कासार महिला जिच्या घरासमोर नाली वाहते, घरात बसायला जागा नाही मॅडम, बाळासाहेब आंबेडकरांनी तिला जिल्हा परिषदेचं तिकीट दिलं, निवडून आणलं, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष बनवली. म्हणजे हे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो समतेचा संदेश संविधानातून दिलेला आहे तो प्रत्यक्षात आणण्याचा प्रयत्न अकोला पॅटर्नमधून माननीय बाळासाहेब आंबेडकरांनी केलेला आहे. आणि ह्या अशा घटना, ह्या अशा गोष्टी आम्ही, अशा घटनांचा उहापोह आम्ही अशा कार्यक्रमांमधून करत असतो. हा एक उद्देश या कार्यक्रमाचा आहे. महिलांचं नेतृत्व आहे, महिला बोलत्या झाल्या पाहिजे, महिला कर्त्या झाल्या पाहिजे आणि महिला अशा कार्यक्रमाला आल्या पाहिजे, हा एक महत्त्वाचा उद्देश अशा या कार्यक्रमातून आहे.
आणि जोशी आडनाव असतानाही मी इथे येऊन बोलते, हे सामर्थ्य या सगळ्या महामानवांचं. मला खरं तर काल प्रज्ञाताईचा फोन आला तेव्हा खूप आनंद झाला, कारण साचेबद्ध कार्यक्रमामध्ये जाण्यापेक्षा आपण वेगवेगळ्या समूहांना जोडलं जावं हे फार मला महत्त्वाचं वाटलं. आणि म्हणून वंचित बहुजन आघाडी, वंचित बहुजन महिला आघाडी, सर्व जिल्हा शहराचे पदाधिकारी यांचे मनपूर्वक मी सुरुवातीला आभार व्यक्त करते. डॉक्टर प्रज्ञाताई साळवे, ॲडव्होकेट लता बामणे, वंदना नरवडे, संगीताताई आंबोरे यांचे सुद्धा मी आभार व्यक्त करते. खरं तर आज दोन आव्हानं माझ्यासमोर आहेत. काल खूप कमी वेळेमध्ये मला सांगितलं आहे बोलायचं आहे.
आणि दुसरं आव्हान असं आहे की जोशी आडनाव आहे, आता ही कशी बोलती, ह्या आव्हानाचा सामना मला पदोपदी करावा लागतो. आणि ही परिस्थिती आपल्या राजकारणाने, आपल्या समाजकारणाने आपल्या समोर ठेवलेली आहे. तुम्ही जय शिवराय म्हणतात, तुम्ही इकडे, तुम्ही जय भीम म्हणतात, तुम्ही तिकडे, तुम्ही जय श्रीराम म्हणतात इकडे, जय परशुराम म्हणतात तिकडे. म्हणजे आपण माणूसपणाच्या सगळ्या पायऱ्या ओलांडून आता जाती धर्मामध्ये इतके विभागले गेलेलो आहोत की तो चष्मा नकळत आपल्या डोळ्यावर चढलेला आहे आणि ह्याचा सामना आपण प्रत्येक जण करतो. माणसाच्या पायरीवरून जाऊन आपण आता एका वेगळ्या पायरीवर राजकारणाने आपल्याला आणून सगळ्यांना बसवलेलं आहे. आणि जिथे माणूसच माणसांमध्ये राहत नाही तिथं बायका आणखीन दुसऱ्या पायरीवर असतात. कारण पहिले पुरुष येतो समाज व्यवस्थेमध्ये, पहिले पुरुष येतो आणि नंतर बाई येते. आणि मग ह्या सगळ्या गळचेपीचा सामना हा आपल्याला करावा लागतो. माफ करा, मी खूप मोठं प्रास्ताविक नाही करणार, मूळ विषयाला हात घालणाऱ्या वेळेअभावी. पण मला असं वाटतं की मनुस्मृतीचं दहन झालं, ती एक क्रिया होती, एक सामाजिक क्रिया होती. परंतु त्याच्या पुढे बाबासाहेबांनी जी जबाबदारी आपल्या सगळ्यांच्या खांद्यावर टाकलेली आहे तिला आपण पात्र ठरत आहोत का, हा मला महत्त्वाचा प्रश्न आज वाटतो. दहन होऊन समस्या संपलेल्या नाही, हे दुर्दैव आहे आपलं. हे दुर्दैव असं आहे की काही काळापूर्वी संभाजी भिडे असं म्हणाले की संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर यांच्यापेक्षाही मनुस्मृती ही उच्च आहे, असे महाभाग आपल्या समाजामध्ये आहे. कधीतरी कोणीतरी अविवाहित उठतं आणि म्हणतं तुम्ही 3 मुलं जन्माला घाला, तुम्ही 4 मुलं जन्माला घाला आणि तुम्ही 5 मुलं जन्माला घाला. मुलं जन्माला घाला हे पुरुषांसाठी नसतं, ते स्त्रीसाठी असतं, लक्षात घ्या. आणि हे कळत नकळत कुठंतरी आपल्यावर अशी विधानं येऊन आदळत असतात. नागपूरच्या अधिवेशनामध्ये एकनाथ खडसे असं म्हणाले की सरकारने बांगड्या भरल्या, बांगड्या भरल्या, बांगड्या भरल्या. 10 वेळा मी हे प्रश्न ऐकत होते, पण मला असा प्रश्न पडला की जर सरकारने बांगड्या भरल्या तर तुमच्या आईचं सुद्धा तुम्ही कर्तृत्व नाकारता का? तिच्या हातात पण बांगड्या होत्या ना. म्हणजे आपल्याला सुरुवात लोकांच्या मानसिकतेतनं आज करणं अतिशय गरजेचं आहे. समाज बदलला, समाज सुशिक्षित झाला, परंतु आज इथे आलेल्या माझ्या माता भगिनी, आजी, काकू, मावशी, ताई सगळ्या जणी घरचं उरकून तो ताणतणाव सहन करत इथं आलेल्या आहेत मॅडम. आज मी सुद्धा एक नोकरदार महिला आहे. प्रत्येकाच्या आवडी निवडी सगळं पाहून, घरात गहू आहे की नाही, पीठ आहे की नाही, उद्याला भाजी आहे की नाही, सासूचं व्यवस्थित झालं की नाही, हा ताणतणाव सहन करत आपण सगळ्या जणी जगतो आहोत. मग आपण मुक्त झालो का?
नाही.
आपण फक्त मुक्त कपड्यात झालो.
चांगला आवडीचं घालतो, लिपस्टिक लावून पटकन निघतो आणि सांगतो मला घराच्या बाहेर जायचंय, आज मला हा कार्यक्रम आहे. पण माझ्या माघारी असणाऱ्या माझ्या ताणातून माझी मुक्तता झालेली नाही, हे सामाजिक वास्तव आहे. आज वेगवेगळ्या प्रश्नांमध्ये आपण अडकलेलो आहोत. त्या काळातल्या स्त्रीचे प्रश्न
को जलाने का काम आदरणीय बाबा साहब अंबेडकर ने किया और उस जलाने के बाद इस देश को जो संदेश दिया कि महिलाएं कहीं से भी कम नहीं है, महिलाओं का सशक्तिकरण होना चाहिए, उसके लिए आदरणीय प्रकाश अंबेडकर साहब, आदरणीय बाला साहब अंबेडकर पूरी ताकत के साथ पूरे राज्य में काम कर रहे हैं। अभी विधानसभा का चुनाव हुआ तो महाराष्ट्र में सबसे ज्यादा महिला कैंडिडेट देने वाला पक्ष वंचित बहुजन आघाड़ी था। ये काम इसे कहते हैं महिलाओं को ताकत देना। रावेर में शमीबा ताई को आदरणीय बाला साहब ने इलेक्शन लड़वाया। एक ऐसा समाज जो तृतीयपंथी से आता है, जिनको अगर परसेंटेज में देखा जाए तो वो 1 या 2% भी नहीं है, वो माइनस में है, वो माइनस में दशमलव के बाद आते हैं, जिनको सरकारें योजनाएं तक नहीं देना चाहती। वजह यह है कि अगर उनको योजना दे भी दे और उनका वोट मिल भी जाए तो उनका वोट जो है तो हमारी सत्ता बनाने के लिए काम नहीं आएगा, हमारे कैंडिडेट्स को जिताने के लिए काम नहीं आएगा। एक ऐसी विचारधारा के राज्य में आदरणीय बाला साहब ने एक जो है तो तृतीयपंथी को टिकट दिया, पूरी ताकत से लड़वाया और जो है तो ये बताया कि वंचित बहुजन आघाड़ी वोटों की राजनीति नहीं करती, वंचित बहुजन आघाड़ी विचारधारा की राजनीति करती।
आंबेडकर यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य केलेले आहे. या वक्तव्याबद्दल भारतीय स्त्री मुक्ती दिन परिषद अमित शहा यांचा तीव्र धिक्कार करत आहे व अमित शहा यांनी गृहमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी करत आहे.
आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, वंचित बहुजन आघाडी राष्ट्रीय अध्यक्ष, मागील 28 वर्षापासून भारतीय स्त्री मुक्ती दिन संयोजन समिती, भारतीय स्त्री मुक्ती दिन परिषद मागील 28 वर्षापासून वेगवेगळ्या विषयावर आयोजित करत असते. त्याच अनुषंगाने आज दिनांक 25 डिसेंबर 2024 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कला वाणिज्य महाविद्यालय नागसेनवन परिसर औरंगाबाद येथे संपन्न झाली. या परिषदेच्या निमित्ताने या परिषदेला प्रमुख वक्ता म्हणून आरती श्यामल जोशी मॅडम, तसेच या कार्यक्रमाचं उद्घाटन डॉक्टर प्रज्ञा साळवे मॅडम, तसेच या कार्यक्रमाला वंदनाताई नरवडे, मी स्वतः जिल्हा अध्यक्ष महिला आघाडी, तालुक्यातून शहरातून मोठ्या प्रमाणामध्ये महिला तसेच वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. या परिषदेमध्ये भारतीय स्त्री मुक्ती दिन आयोजित समितीने काही ठराव पारित केले. त्या ठरावाचं इथे वाचन करण्यात आलं. त्या अनुषंगाने नंबर 1चा जो ठराव आहे, 15 डिसेंबर मनुस्मृती दहन दिवस हा भारतीय स्त्री मुक्ती दिन म्हणून जाहीर करावा अशी आमची मागणी आहे. ठराव नंबर 2, गृहमंत्री अमित शहा यांनी गृहमंत्रीपदाचा ताबडतोब राजीनामा द्यावा. तसेच ठराव क्रमांक 3, परभणी येथे संविधानाचे शिल्प फोडण्याच्या घटनेचा भारतीय स्त्री मुक्ती दिन परिषद तीव्र निषेध करत आहे. ठराव क्रमांक 4, महिलांचा सन्मान, सुरक्षित आणि सक्षमीकरण या उद्देशाने महिलांसाठी योजना आखल्या पाहिजेत. त्याचप्रमाणे ठराव क्रमांक 6, कृषी मालाला हमी भाव मिळालाच पाहिजे. अशा वेगवेगळ्या ठरावाच्या अनुषंगाने आणि आत्ताच्या ज्या काही सामाजिक समस्या आहेत या समस्याच्या अनुषंगाने या स्त्रीमुक्ती दिन परिषदेच्या निमित्ताने आज येथे चर्चा झालेली आहे, परिसंवाद झालेला आहे. या परिसंवादाला फार मोठ्या संख्येने महिला तसेच पुरुष पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
आज म्हणजे अनेक वक्त्यांनी भाषणामध्ये सांगितलं आहे की बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळली, परंतु ह्या मनुस्मृतीबद्दल आपल्या महिलापर्यंत काही पोहोचलंच नाही. ते त्या निमित्ताने काय सांगाल महिलांना?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 25 डिसेंबर 1927ला मनुस्मृतीचं दहन केलं. अर्थातच मनुस्मृतीचे जे नियम आहेत ते महिलांच्या विकासाच्या दृष्टीने वाईट आहेत, महिलांच्या विकासाच्या आड येतात. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 25 डिसेंबर 1927ला मनुस्मृतीचं दहन केलं. परंतु आजही भारतीय समाजव्यवस्थेमध्ये या मनुस्मृतीच्या नियमाने इथली समाजव्यवस्था चालवणारे चालवत असतात. म्हणून आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी आणि महिलांना संधी मिळवून देण्यासाठी, महिलांचं सक्षमीकरण होण्याच्या दृष्टिकोनातून मनुस्मृतीचे नियम महिलांसाठी किती घातक आहेत हे समाजापर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून ह्या परिषदेचं आम्ही आयोजन करत असतो आणि त्या त्या विषयावर या परिसंवादामध्ये आम्ही महिलांची जनजागृती करत असतो.
मनुस्मृती जळाली, पण त्यानंतरही त्याचे पडसाद आज पण तसे आहेत का?
आज पण समाजव्यवस्थेमध्ये महिलांना दुय्यम स्थान आहे आणि महिलांना आजही दुय्यम दर्जा देऊन त्यांना मनुस्मृतीच्या नियमाप्रमाणे आजची इथली व्यवस्था वागवत असते. महात्मा ज्योतिराव फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, या सर्व महामानवांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांना कायद्याच्या स्वरूपाने शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. आज महिला या महामानवाच्या योगदानामुळे समाजामध्ये उच्चांक गाठलेला आहे. तरी पण ही मनुस्मृती आजही महिलांचे पाय खेचण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून महिलांची प्रगती होण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही या परिषदेच्या माध्यमातून वेगवेगळ्या विषयावर चर्चा घडून आणत असतो आणि महिलांमध्ये जनजागृती निर्माण करण्याचा प्रयत्न करतो.
चालेल, धन्यवाद. आपलं नाव?
ॲडव्होकेट लता बामणे, वंचित बहुजन महिला आघाडी जिल्हा अध्यक्ष, औरंगाबाद.